नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एकदम युनिक अशी रेसिपी शेअर करणार आहे, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी मस्त अशी soyabean घेतलेली आहे, फुल दोन वाट्या भरून soyabean घेतली, गरम पाण्यामध्ये ते उकळून घेतलेली आणि चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. त्यानंतर जी कढई आपली रिकामी झालेली आहे, गरम पा आपण soyabean उकळली होती कढई, तीच कढई आपण मस्त गॅसवर परत न गरम करत ठेवायची. त्याच्यामध्ये आपण दोन मोठे कांदे जे आहे ते उभे चिरून परतवायचे आहे, ते उभे चिरून घ्यायचे आणि मस्त असे कढईमध्ये परतवायचे. तुम्ही तेल घालून सुद्धा परतवू शकता, मी डायरेक्ट तसेच परतवलेले आहे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे ते लवकर परतले जातील. आणि खूप छान रेसिपी आहे. म्हणजे आपल्या घरात काही भाजी नसलं तर नेहमी कांदा टमॅटो कांदा बटाटा करण्यापेक्षा आपण ही भाजी पण करू शकतो, मस्त लागते. त्याच्यामध्ये मी दोन मोठे टमॅटो जे आहे ते पण उभे चिरून घेतले, ते घातलेले आहे. थोडंसं आलं लसूण घातलेलं आहे. हे सर्व जे आहे व्यवस्थित प परतून घ्यायचं आहे, एकदम शिजून घ्यायचं आहे ते व्यवस्थित. आणि काय करायचं आहे आता, हे शिज झाल्यानंतर परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. ते गार होईस्तोवर आपण soyabean जी आहे ती आहे एकदम कडक पिळून घ्यायची आहे ती, कारण आपण पाण्यात उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे भरपूर पाणी असतं soyabean मध्ये. त्याच्यामुळे ते आपण अशा हातात घेऊन मग असे एकदम कडक पिळून घ्यायचे आहे. तर ते पण मी आता करून घेत आहे. तोपर्यंत आपला मसाला जो आहे तो पण थंड होत आहे. soyabean पिळून झाली का मसाला जो मिक्सरच्या भांड्यात काढायचा आणि एकदम चिकन दळून घ्यायचा आहे. आपण शाही पनीर कसं करतो त्याचप्रमाणे आपण करणार आहोत. त्या त्यासाठी आपण हा मसाला एकदम बारीक असं चिकन दळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती बारीक झालेला आहे. तर त्या जिकडे आपली रिकामी झाली त्यात दो चम्मच एक चम्मच तेल घालायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं आणि ते soyabean जे आहे ते घालून परतून घ्यायचे आहे. आता soyabean तुम्हाला कडक हवे असेल तुम्ही डायरेक्ट तळून मग त्या भाजीत घातले तरी चालते, त्याने पण छान चव लागते. मग तुम्हाला सॉफ्ट जर soyabean लागत असेल तर तुम्ही नुसते परतून घेतले तरी चालेल, खूप छान लागते. आणि नेहमीच्या भाज्यांपेक्षा घरात तेच तेच करण्यापेक्षा एकदम नवीन असं ऑप्शनल ते भाजी मस्त आहे. आणि soyabean आपण नेहमी किराण्यात आणत असतो, कारण soyabean चिली वगैरे असे पोरांना हे स्नॅक्स आवडत असतं, मग आपण ते बनवण्यासाठी आणत असतो. मग तुम्ही भाजी जरी बनवली तर पोरं आवडीनं खातील. त्यानंतर काय केलेलं आहे ते परतून झाल्यानंतर मी ते काढून घेतलेच एका प्लेटमध्ये. त्यानंतर एका वाटीमध्ये मी लाल तिखट, काळा मसाला, हळद, त्यानंतर गरम मसाला हे सर्व मी काढून घेतलं. मसाला डब्यात जे काही मसाले असतात ते काढून घेतले एका वाटीमध्ये. त्यानंतर मी पनीर मसाला आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता पनीर मसाला ऑप्शनल आहे, तुमच्या काय असलं तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण किचन किंग मसाला असेल तर आवर्जून घाला, त्याने चव छान लागते. ते सर्व मसाले मी एक एक चम्मच घेऊन असं वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन मिक्स करून घेतलेले आहे आणि साईडला ठेवले. आता आपण soyabean जी आहे ती परतवलेली होती, त्याच कढईमध्ये तेल घालायचं दोन चम्मच आणि मस्त असा जो आपण कांदा वगैरे जे दळून घेतलेलं होतं ते आपण आता मस्त परतून घ्यायचं, एकदम तेल सुटसं परतून घ्यायचं. मी एकदम लिमिटेड तेल वापरलेलं आहे, तुम्हाला जास्त आवडत असेल तेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल तेल. आणि मस्त तरी वगैरे पण त्याला थोडीफार छान येईल. पण आपण शाही पनीर करतो, शाही पनीरला शाही पनीर कसं करतो त्याचप्रमाणे आपण एक हीच भाजी करत आहोत. त्याच्यामुळे त्याला तरी वगैरे नाही आलं तरी छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. असं काही नाही की तरी आलेल्याच भाज्या छान लागतात, अशाही भाज्या खूप मस्त लागतात. तर तुम्ही नक्की करून बघा. नेहमीच तेच त्याच भाज्या करण्यापेक्षा ही नवीन काहीतरी भाजी आणि पोरंही आवडीनं खातील. पोरांना soyabean हे खूप आवडत असतं, त्याच्यामुळे पोरं पण आवडीनं खातील. तर मस्त परतून झाला, त्यात थोडंसं मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी घालून मी मस्त ते पाणी जे आहे ते फोडणीत घातलेलं आहे. व्यवस्थित त्याचं हलवून ते शिजून घे घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे मी आणि मस्त मिक्स करून ते थोडा वेळ ती फोड कांदा लसूणची पेस्ट आहे ती मस्त शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे, मस्त शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला तेलही सुटेल आणि मस्त ते तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवून शिजवून घेतलेली होती. आता आपल्याला याच्यात आपल्याला जर असं आवडत असेल तर अशीच ठेवली तरी चालेल किंवा आपल्याला कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ हवी असेल थोडंसं पाणी घालायचं आणि त्या पद्धतीने. आता काहींना घट्ट भाजी आवडते, काहींना पातळ आवडते, मग आपल्या याच्यानुसार आपण त्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मस्त उकळी आली की त्याच्यामध्ये आपण जे परतून घेतलेली soyabean होती ती आपण याच्यात घालायची आहे. तुम्ही तळून घे घातली तरी खूप छान लागते ही भाजी, तुम्ही तसंही करू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त soyabean घातलेले आहे, तर खूप छान लागते ही भाजी. एकदम शाही पनीर कसं लागतं त्याच पद्धतीने हे भाजी लागते. तर तुम्ही आवर्जून करून बघा नवीन काहीतरी पद्धतीने. आणि मस्त आता ही भाजी आपली एकदा थोडीशी पाच एक मिनटं शिजू द्यायची गॅसवर. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडंफार मीठ हवं असेल तर ते घालायचं आणि मस्त प दुधाची जी फ्रेश क्रीम असते ती थोडीशी वरतून घालायची, तर मस्त लागते, एकदम पनीरच्या भाजीसारखेच लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही घरी आवडली असेल तर मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. आणि नक्की भाजी एकदा घरी करून बघा आणि आवडलं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी वाटली तुम्हाला ही भाजी. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी तयार आहे. मी मस्त फ्रेश क्रीम त्याच्यावरती टाकलेली आहे. तुम्ही बटर वगैरे पण घालू शकता, तसंही छान लागते. मस्त गरम गरम पोळी रोटी अशाबरोबर तुम्ही भाजी खाऊ शकता, मस्त छान लागते. माझ्यावर नक्की विश्वास ठेवा आणि भाजी नक्की एकदा घरी बनवून बघा, खूप मस्त लागते भाजी, एकदम मस्त शाही पनीर कसं लागतं त्या पद्धतीनेच ही भाजी लागते. तर नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी तयार आहे, नक्की करून बघा. Thank you.